आज आपण पावसाळी स्पेशल अगदी छान मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ह्या रेसिपीला आमच्या वसईमध्ये शिंगोळी म्हणतात. ही आषाढी स्पेशल रेसिपी आहे. ह्या रेसिपीचं महत्त्व काय हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज मी दर आठ दिवसाला अपलोड करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आमच्या ह्या वसईच्या प्रत्येक समाजाच्या ह्या पारंपरिक रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, हाच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर ह्या आमच्या पारंपरिक रेसिपीज नक्की तुम्ही पहा आणि इतरांना देखील शेअर करा. तरी काही कौटुंबिक कारणास्तव नियमित व्हिडिओ देऊ शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. आणि तरी देखील तुमचा आम्हाला प्रतिसाद आहे Vasai Kitchenला, तुम्ही कमेंट्स देता, सबस्क्राईब करता, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तर आता आपण साहित्य पाहूया. तर त्यासाठी इथे मी चण्याची डाळ, गूळ आणि नारळ हे घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट अशी ही शिंगोळी रेसिपी तयार होते. पाव किलो चण्याची डाळ स्वच्छ धुवून त्यानंतर दोन तीन तास अगोदर भिजत घालायची आहे. कमीत कमी एक तास अगोदर तरी भिजत घालायची. तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि एक मोठा नारळ किंवा छोटे असतील तर दोन नारळ किसून घ्यायचे आहे. आता ही चण्याची डाळ आपण कुकरमध्ये बॉईल करून घेणार आहोत. तर जास्त वेळ भिजत घातली तर ती शिजायला लवकर शिजते, त्यामुळे मी दो तीन तास भिजत घातलेली. आता ही कुकरमध्ये घालूया आणि त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे डाळ बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे, फक्त थोडंसंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी नाही घालायचं. आणि त्यानंतर आता आपण झाकण लावून घेऊया. मीडियम टू फास्ट गॅसवरती आपण आता कुकरला तीन शिट्ट्या घेणार आहोत. कुकरच्या तीन शिट्ट्या आलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्याचं लगेच आपण प्रेशर काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते जास्त बॉईल होऊ शकते. शिंगोळीसाठी ही डाळ खूप शिजवायची नाही, नाहीतर जास्त शिजल्यावर ते आपल्याला मॅश करायला त्रास कठीण जाईल. हे पहा, अशा प्रकारे हाताने एकदम मॅश होते व्यवस्थित. आणि हे पाणी अगदी थोडं घातलेलं, त्यामुळे त्यामध्ये पाणी जास्त राहिलेलं नाही, अगदी थोडंसं राहिलेलं आहे. तर आता आपण ह्या चाळणीमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे आणि त्यातलं जे पाणी आहे थोडंफार ते निथळून घ्यायचं आहे. ही शिंगोळी रेसिपी मी पूर्वी एकदा अपलोड केलेली आहे, परंतु आता मी ही रेसिपी डिटेलमध्ये देते आहे. म्हणजे अगदी तरुण जे आहेत, ज्यांना ही रेसिपी माहिती नाही बिलकुल, ते सुद्धा अगदी इझिली बनवू शकतील. डाळीतलं पाणी संपूर्ण निघालेलं आहे. आता आपण ही डाळ मॅश करून घेणार आहोत. पूर्वी आमच्याकडे ही डाळ अशा प्रकारे एखादा स्टीलचा ग्लास वगैरे घ्यायचं आणि किंवा एखादा तांब्या वगैरे आणि त्याने अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायची. आणि महत्त्वाचं म्हणजे डाळ गरम असते वेळीच ही स्मॅश करून घ्यायची. तुमच्याकडे अशा प्रकारे एखादी चाळणी असेल तर त्यामध्ये ती डाळ घालून एखादं स्टीलच्या ग्लासने वगैरे अशा प्रकारे ती वाटून घ्यायची, एकदम बारीक वाटली जाते.
तर ही सगळी डाळ आता आपण अशी प्रकारे वाटून घेणार आहोत. आता आपण शिंगोळीचं पुरण बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि कढईमध्ये अगदी छोटा चमचा एक टीस्पून साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपण चिरून घेतल्याने तो लवकर पातळ होतो, त्यामुळे गूळ मी चिरून घेतलेला आहे. आता आपण हा गूळ पातळ झालेला आहे, हे पहा गुळाचं पाणी झालेलं आहे. त्यामध्ये आता नारळ घालायचा आहे आणि नारळ चांगला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गूळ आणि नारळ तुम्ही एकत्र घातलं तरी काही हरकत नाही. गूळ टाकल्यानंतर गूळ काळं पडू देऊ नका, नाहीतर गॅस एकदम मंद आचेवर ठेवा आणि अशा प्रकारे हे व्यवस्थित शिजवून घ्या. ह्यामध्ये एक चिमूटभर आपण मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. दीड दोन मिनिटांनंतर हे सतत असं ढवळत राहायचं आहे. आता नारळ देखील चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये ही आपण वाटलेली डाळ आहे ती घालूया आणि ही सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर ह्या शिंगोळ्याच्या रेसिपीची सुरुवात चोवीस जूनमध्ये आमचं सेंट जॉन बॅप्टिस्ट ह्यांचा सण असतो, तर त्या दिवशी ही शिंगोळ्याची रेसिपी केली न जाते. ह्या वेळेला संपूर्ण जून महिना जवळजवळ पावसाने आपल्याला फसवलेला आहे. तर आता जुलैमध्ये पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे, आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे. पूर्वी आमच्या वसईमध्ये सगळीकडे कौलारू घरं असायची आणि ह्या जुलै महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडायचा आणि त्या कौलारू घरामध्ये कौलावरून ज्या पावसाच्या पागोळ्या यायच्या, जोरदार पाऊस आणि त्या पावसाच्या पागोळ्या यायच्या, त्या पागोळ्याला निसोळ्या म्हणतात आम्ही. तर ह्या आखाड निसोळ्या म्हणजे लेकीला आणि जावयाला बोलवतात आणि जेवण वगैरे बनवतात आणि त्यांसाठी ह्या शिंगोळ्याची रेसिपी बनवतात. तर ही आमच्या आखाड निसोळ्याची शिंगोळ्याची रेसिपी आहे. तर आता आपलं हे पुरण छान मस्त शिजून झालेलं आहे. तर त्यामध्ये इथे मी वेलची पावडर घातलेली आहे, साखरेमध्ये थोडीशी वेलची मिक्स करून, आणि त्यानंतर जायफळ किसून घालायचं आहे थोडंसं. जायफळाने ह्या शिंगोळीला खूप छान टेस्ट येतो. एक वेळ वेलची नसली तर चालेल, पण जायफळ नक्कीच तुम्ही ह्यामध्ये वापरा आणि ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस बंद केलेली आहे आणि हे पुरण आपण थंड होऊ देणार आहोत. आता शिंगोळी बनविण्यासाठी आपल्याला पीठ लागेल. तर पूर्वी आम्ही मैदा वापरत होतो, पण आता मी इथे अर्धा गहूचं पीठ आणि म्हणजे पाव किलो गहूचं पीठ आणि पाव किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. एक टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे.
आपण करंजी बनवायला जसं तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालतो तशा प्रकारे काही मोहन घालायची गरज नाही. साधंच तेल आपण थंड तेल त्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं असं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पूर्वी फक्त मैद्याने हे शिंगोळी बनवत होते, पण तुम्ही फक्त गहूचं घ्या किंवा गहू आणि मैदा मिक्स घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे हा आपण पीठ चांगला मळून घेतलेला आहे. तर हे पाच दहा मिनटं आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तुम्ही ज्या प्रकारे शिंगोळ्या बनवणार आहेत लहान मोठ्या त्याप्रमाणे तुम्ही ते गोळे बनवू शकता. तर आता अशा प्रकारे सगळे गोळे आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे लाटून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं पीठ पेरून घ्यायचं आहे सुका आणि त्यावर आता ही गोळी आपण लाटून घेणार आहोत. आपण करंजी बनवतो तेव्हा करंजीचं जे कवच असते तर कधीकधी ते ड्राय पुरण असते, त्यामुळे ती करंजी फाटू वगैरे शकते. पण ही शिंगोळीचं तसं काही नसते. शिंगोळीचं हे पुरण अगदी सॉफ्ट असते, त्यामुळे शिंगोळी फाटत नाही. आणि समजा जर शिंगोळी तुमची फाटली तर मी करंजीच्या रेसिपीला जसा पॅच लावायचं दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही तो पॅच लावू शकता. मागील एका व्हिडिओमध्ये यूट्यूबवर प्रथमच आमच्या वसईची कुपारी करंजी कशी बनवायची ते अगदी सविस्तरपणे मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आमच्या पारंपरिक रेसिपीज आणि पावसाळी रेसिपीज ह्याची लिंक दिलेली आहे. ही शिंगोळी बनविण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे ही आम्ही कातन बोलतो, ती कातन लागेल किंवा कातन नसेल तर अशी सुरी किंवा तुमच्याकडे साचा असेल तर अशा प्रकारे साचा वापरायचा आहे. तर ही शिंगोळी किंवा करंजी बनवण्याचा साचा आहे, त्यामध्ये अशा प्रकारे पुरण घालायचं आहे. आपण लाटलेली चपाती आहे त्यामध्ये पुरण घालायचं आहे आणि अशी फोल्ड करून त्यानंतर असं मध्ये असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मध्ये देखील थोडंसं प्रेस करून त्यानंतर हे बाजूचं काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली अशी मस्त शिंगोळी तयार झालेली आहे. शिंगोळी किंवा करंजी बनवण्याचा तुमच्याकडे असा साचा किंवा मोल्ड नसेल आणि तुम्हाला एकसारखी अशी शिंगोळी बनवायची असेल तर त्यासाठी अशी ही पोळी घ्यायची, थोडंसं पीठ पेरून पोळी घ्यायची, त्यावर अशा प्रकारे एक बाऊल घ्यायचं आणि या बाऊलने तुम्हाला जी साईज पाहिजे त्याप्रमाणे ती कट करायची आणि त्यानंतर थोडंसं पीठ पेरून घ्यायचं सुकं आणि त्यावर अशी ही पोळी ठेवायची आणि मग पुरण घालायचं. तर चमच्याने जेवढी तुम्हाला मोठी कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे पुरण घालायचं. पुरण एकदम सेंटरला न घालता थोडंसं साईडला घालायचं अशा प्रकारे आणि अशी फोल्ड करून घ्यायची. फोल्ड केल्यानंतर आपल्या बोटाला सुकं पीठ घ्यायचं आणि असं गोलाकार फिरवायचं, म्हणजे हाताला ती चिकट पोळी देखील चिकटत नाही आणि व्यवस्थितपणे प्रेस होते. तर अशी प्रेस केली अशा प्रकारे मोल्ड नसला तरी देखील आपण एकसारख्या अशा शिंगोळ्या बनवू शकतो. आता आमची पारंपरिक पद्धत म्हणजे एखादी पोळी घ्यायची, खाली थोडंसं पोळपाटीवरती सुका पीठ घालून त्यावर पोळी ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला जितकी मोठी पाहिजे शिंगोळी तेवढी आपण ती शिंगोळी बनवायची, पुरण घालायचं आहे त्यामध्ये.
व्यवस्थित लावून घ्यायचं अशा प्रकारे आणि एक साईडलाच पुरण ठेवायचं आणि अशी फोल्ड करायची. त्यानंतर पुन्हा सुका पीठ बोटाला घेऊन अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. वरूनसुद्धा प्रेस करायचं म्हणजे मध्ये ती पोकळ राहत नाही. आणि त्यानंतर पूर्वीपासून आम्ही शिंगोळ्या करंज्या ह्या अशा चमचाला ही गोलाकार अशी चकती असते त्यांनी ही काढायची. आणि हे बाजूचं जे आहे ह्याला कातन बोलतात, ते प्रथम तळून घेतात आणि ते खूप टेस्टी लागते चहाबरोबर. तर अशा प्रकारे आपण ही शिंगोळी तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे ह्या शिंगोळ्या ज्या आहेत त्या ह्या पावसाळ्या आषाढ महिन्यामध्ये आम्ही करतोच, पण करंज्याच्या रेसिपीला सांगितल्याप्रमाणे मुलीच्या सासरी जाताना किंवा मुलांच्या सासूरवाडी जाताना म्हणजे लग्नाच्या अगोदर ह्या आमच्या अशा शिंगोळ्या किंवा करंज्या खूप मोठ्या ह्याच्या चार पट असतात आणि त्या आम्ही एकमेकाकडे पाठवतो, नातं आमचं घट्ट मजबूत करतो. आणि ह्या गावामध्ये प्रत्येक घरोघरी अशा वाटल्या जातात, म्हणजे लग्नकार्य जवळ आलं असं ते त्याची सूचना असते. अशी पूर्वीची आमची ही प्रथा होती. आता सहसा हे असं होत नाही आणि ज्यांना करायचे असेल तर ते आमच्याच या गावामध्ये काही काही अशा बनवून देतात, तर त्यांच्याकडून बनवून घेतात. हल्ली आता छोटी कुटुंब झालेली आहेत, त्यामुळे शिंगोळ्या किंवा करंज्या ह्या एखादा सण वगैरे असला तर अगदी छोटेखानी म्हणजे थोड्यासाठी म्हणजे पाव किलो किंवा अर्धा किलो वगैरे बनवतात. आणि ह्या शिंगोळ्या ह्या पावसाळ्यामध्ये घरोघरी एकदा तरी बनवल्या जातात. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे छान. आता गॅस कमी करायची आहे आणि हे जे बाजूचं आपण कातण काढलेलं ते प्रथम आपण फ्राय करून घेणार आहे. तर शिंगोळी किंवा करंजी व्हायच्या अगोदर हे जे कातण आहे ते एकदम कुरकुरीत मंद आचेवरती हे फ्राय करून घ्यायचं, एकदम कुरकुरीत होते आणि खूप टेस्टी होते. तर मुलांची धाव या शिंगोळीच्या किंवा करंजीच्या कातणीकडे असते. तर हे आपण फ्राय करून घेऊया थोडंसं, म्हणजे तेलसुद्धा जास्त तापलेलं असेल ते थोडंसं थंड होते. आता मीडियम गॅसवरती आपण सगळे हे शिंगोळ्या आता फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या शिंगोळ्या हळूच अगदी तेलात सोडून घ्यायच्या आहेत आणि टाक घा तेलात घातल्यानंतर लगेच त्याला चमचा लावायचा नाही. थोड्याशा अशा खालून थोडंसं बाजूने आपल्याला लालसर दिसतात, त्या लालसर झाल्यानंतर हे पहा ह्या फिरवून मस्त सोनेरी रंगावरती ह्या अशा तळून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तेल जास्त गरम झालं असेल तर म गॅसची ज्योत मंद करायची आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा ती मीडियम गॅसवरती ठेवायची आहे. अशा प्रकारे ह्या आपण काढून घेऊया आणि दुसऱ्या सगळ्या शिंगोळ्या आपण आता फ्राय करून घेणार आहोत. आमच्या ह्या Vasai Kitchenच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रत्येक वेळेला ट्रेडिशनल आणि सीझन वाईज रेसिपी देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून जी आत्ताची नवीन मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांनासुद्धा ह्या सगळ्या रेसिपीज कळाव्यात.
आणि मी नेहमी नियमितपणे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही ह्या रेसिपी नक्की घरी बनवा आणि तुमच्या मुलांना, तुमच्या आई आजोबा कोणी असतील सगळ्यांना ह्या रेसिपीचा आनंद घेऊ द्या. नक्की तुम्हाला शंभर टक्के मला खात्री आहे की ह्या रेसिपी, आमच्या ट्रेडिशनल रेसिपीज तुम्हाला नक्की आवडतील. तर अशा ह्या आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा. म्हणजे काय होईल की येणारे नवीन रेसिपीज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. काही काही म्हणतात की आम्हाला व्हिडिओ मिळत नाही, तर तुम्ही सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, तुम्ही मिस करणार नाही. आणि आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता आपण हे जे कातन बाजूचं आहे ते दुसरं राहिलेलं आहे ते सुद्धा सगळं फ्राय करून घेऊया. तर हे लहान मुलांना खूप आवडते, तर नक्की तुम्ही हे बाजूचं कातन आहे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता, बाकी तुम्ही पुन्हा त्याचं गोळे बनवून चपाती लाटू शकता. तर अशा प्रकारे आपल्या हे शिंगोळ्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत. आणि हे पहा, मस्त बाहेरून कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट. तर ही जेव्हा ताजी आपण बनवतो तेव्हा ती एकदम कुरकुरीत असते अशी, आणि थोड्या वेळाने त्यानंतर ती नरम होते, कारण त्यातलं आतलं जे सारण असते ते गुळाचं असते आणि थोडंसं ड्राय नसते त्यामुळे. तर अशा प्रकारे आपली शिंगोळी रेडी झालेली आहे. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.